shri swami samarth. खूप सहन केलंस, परंतु आता प्रत्येकाला तुमची किंमत कळेल. तुमच्या पाठी लागलेली पनवती येत्या काही मिनिटांमध्ये जळून जाईल आणि तुमच्या मागचे जी काही अडचणी आहे, जी काही साडेसाती आहे ती संपून जाईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये असा चमत्कार घडेल की ज्या प्रतीक्षेत तुम्ही आजपर्यंत होतात. बाळा, माणसाचा जन्म हा प्रत्येक घरात होतो, परंतु जी माणुसकी आहे ती ठराविक ठिकाणी जन्म घेते. माणुसकी जिथे जन्म घेते तिथे साक्षात परमेश्वराचं वास्तव्य असतं. एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, तुम्ही जोपर्यंत बाहेर पडणार नाही तोपर्यंत तुम्हाला जग कळणार नाही. आणि मीपणा जो आहे, अहंकार जो आहे तो सोडल्याशिवाय माणसंही जुळणार नाहीत. तुम्ही नेहमी विचारपूर्वक जर कृती कराल तर त्याचे फळ तुम्हाला चांगलंच मिळणार आहे. बाळा, तुम्ही कधी कधी असं करता की तुम्ही लोक दुसऱ्याला देवाचा किंवा सद्गुरूचा धीर देता, पण स्वतः मात्र त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. तुमच्या मनात संकल्प विकल्प ठरवत असता, देवाने मदत केली तर बरं, नाहीतर आम्हीच काहीतरी करू असं तुम्ही विचार करता. पण या मुलांच्या बाबतीत असं नसतं. त्यांना आमच्यावर ठामपणे विश्वास असतो. त्यांची भक्ती निरागस आणि एकनिष्ठ असते आणि भगवंत अशाच भक्तींच्या दोरीने बांधला जातो. त्याला सर्व कामे टाकून भक्तांसाठी यावंच लागतं. देवावर विश्वास कसा करावा हे तुम्ही लहान मुलांपासून मोठ्याने शिकावं. प्रत्येकाच्या आयुष्यात काय लिहून ठेवलं आहे हे स्वामींशिवाय कोणालाच माहिती नाही. म्हणून आयुष्याचा जास्त विचार न करता स्वामी सेवेचा विचार करा, स्वामींची सेवा करा. आयुष्याच्या वाटेत कितीही काटे असले तरी स्वामींच्या सेवेने, स्वामींच्या नामस्मरणाने त्या काट्याचे फुलात रूपांतर होण्यास वेळ लागणार नाही. सुखाच्या शोधात तुम्ही आयुष्यभर धावत असता, पण सुखात आयुष्य कसं जगायचं हेच तुम्ही त्यावेळी विसरत असता, जे तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचं आहे. तुमचं प्रत्येक स्वप्न पूर्ण होईल त्यासाठी तुम्हाला आधी मनामध्ये चांगले विचार जागृत करायचे आहेत, नेहमी चांगले विचार ठेवायचे आहेत आणि थोडे स्वतःवर विश्वास आणि देवावर श्रद्धा ठेवायची आहेत आणि कष्ट करण्याची तयारी ठेवायची आहे. तुम्हाला कधी जर शक्य असेल तर एखाद्या गरजवंताला अधिक चांगले काहीतरी द्या, काहीतरी सहकार्य करा. कुणाचंही वाईट चिंतू नका. जीवनात अनेक चढउतार आव्हाने येतच असतात.
पण या आव्हानांना न घाबरता आपण त्याच धैर्याने त्यांचा सामना केला पाहिजे. त्यानंतरच तुम्हाला यश मिळत असतं. तुम्हाला मिळालेल्या गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करायला शिका. बाळांनो, आयुष्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, जर तुम्ही कोणत्याही खोट्या भ्रमात आयुष्य जगत असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे. वास्तवाचे चटके ज्यावेळी तुम्हाला बसतील ते खरंच चांगले असतात, कारण त्यामुळे तुम्हाला जग काय आहे किंवा तुम्ही कसे आहात आणि तुम्हाला कसं राहायला हवं, आयुष्य काय आहे हे तुम्हाला त्यावेळी समजणार आहे, कळणार आहे. कारण खोट्या भ्रमात जगण्यापेक्षा वास्तवाचे चटके घेऊन आयुष्य पुढे जाण्यात सामर्थ्य आहे आणि एक हुशारपणा आहे. तुमच्याकडे सगळ्यात मोठं कौशल्य येणार आहे आणि ज्या गोष्टींमुळे तुम्ही आयुष्यामध्ये प्रयत्न करत आहात आणि पण तुम्हाला यश मिळत नाही, त्यानंतर तुम्हाला असा अनुभव मिळणार आहे आणि त्या प्रयत्नांना तुमच्या यशही मिळणार आहे. चांगल्या लोकांना देव नेहमी त्रास देतो अशी आपली तक्रार असते, पण त्यांची साथ देव कधी सोडत नाही. आणि वाईट लोकांना देव खूप काही देतो असं आपल्याला वाटत असतं, पण त्यांना साथ देव कधीच देत नाही. लक्षात ठेवा, निराशावादी विचार ठेवल्यानं कधीच तुम्हाला यश मिळणार नाही. सकारात्मक विचारसरणी असल्यास तुमची प्रगती तर होणारच आहे. जर नशीब काही चांगलं देणार असेल त्याची सुरुवात नेहमी कठीण गोष्टीनं होत असते आणि जर तुमचं नशीब काही तुम्हाला अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात ही अशक्य गोष्टीने होत असते. आणि समर्थ तुमच्या पाठीशी समर्थपणे आहेतच, ते नेहमीच अशक्य गोष्टीने सुरुवात करतात आणि सगळ्या गोष्टी शक्य करत असतात. बाळा, नेहमी लक्षात घे, आयुष्यामध्ये तुम्हाला खूप खडतर प्रवास करावा लागत असेल, खूप साऱ्या गोष्टींचा कष्टाचा सामना करून, खूप साऱ्या अडचणींचा सामना करून जर तुम्हाला आयुष्य जगायचं लागत असेल, आयुष्यामध्ये तुम्ही प्रवास करत असाल, खूप साऱ्या अडचणींचा तुम्ही सामना करत असाल तर ते तुमच्यासाठी चांगलंच आहे. कारण परमेश्वराने तुम्हाला जी योग्य गोष्ट आहे ती तुमच्यासाठी त्यांनी योजना केलेली आहे. आणि तुम्ही तुमच्या आजूबाजूला, तुमच्या आसपास अशाही लोकांना पाहिलं असेल ज्यांना काही कष्ट न करता किंवा काही प्रयत्न न करता आपोआप सगळ्या गोष्टी मिळालेल्या असतात. पण बाळा, नेहमी लक्षात घ्या, ते गोष्टी जास्त काळ टिकणार नाहीत. जे कष्टाचं असतं ते शेवटपर्यंत टिकत असतं आणि जे आयते मिळालेलं असतं ते कधीही शेवटपर्यंत टिकत नाही किंवा ते तुम्हाला आयुष्यभर पुरत देखील नाही. त्यामुळं कष्ट करण्याची तयारी स्वतःमध्ये ठेवायला हवी, कारण कष्ट जिथे असेल, प्रामाणिकपणा जिथे असेल, चांगले कर्म जिथे असतील तिथे तुझा परमेश्वर नेहमीच तुझ्या पाठीशी आहे आणि तुम्हाला नेहमीच साथ देणार आहे.
कारण परमेश्वराला कर्म आणि प्रामाणिकपणा हे सगळ्यात जास्त प्रिय आहे आणि तुम्ही प्रिय भक्त आहात, प्रिय बाळ आहात स्वामींचे, तर स्वामी तुम्हाला कधीही अंतर देणार नाहीत आणि नेहमी तुमच्या पाठीशी राहतील. प्रत्येक क्षणी तुम्हाला ते सहकार्य करतील आणि तुमच्या अडचणीमध्ये नेहमीच ते तुमच्या सोबत असतील. या कलियुगामध्ये अशीही मंडळी आहेत, अशीही लोकं आहेत जी स्वतः काही करणार नाहीत, पण त्यांना सगळीकडून सगळं काही मिळत असतं आणि त्यांचं सगळ्या गोष्टी होत असतात. पण बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, जिथे कष्ट असतात तिथे आनंद सुख कधीही संपत नसतं, नेहमीच ते वाढत जातं. आणि जे 4 दिवसाचं सुख मिळत असतं तिथे पुढे जाऊन दुःख मिळत असतं. त्यामुळं नेहमी आपला प्रामाणिकपणा कधीही सोडू नका आणि वाईट तर अजिबात चिंतू नका. जास्त विचार केल्याने जास्त अडचण वाढत जाते आणि तुम्हाला जास्त त्रास होत जातो. ज्यावेळी तुम्ही विचार करणं थांबवाल आणि कृती करण्यामध्ये भर द्याल त्यावेळी तुमच्यामध्ये नक्कीच सुधारणा झाली असेल. ज्याने काही तुम्हाला जे दिलं आहे, परमेश्वराने जेवढं तुम्हाला दिलं आहे त्याच्या दुपटीने तुम्हाला ते इतरांना मिळावं इतकीच प्रार्थना तुम्ही स्वामींना करा. मग बघा, तुमच्याजवळ एक भाकरी असेल, त्यातली अर्धी जरी तुम्ही समोरच्याला दिली ज्याला गरज असेल, तर तिथे तुम्हाला 2 भाकरी नक्कीच मिळतील. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, जोपर्यंत कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्ही हरण्याचा विचार करत नाही तोपर्यंत तुम्हाला कुणीही हरवू शकत नाही. जोपर्यंत तुमचे प्रयत्न अविरत अखंड चालू आहेत तोपर्यंत तुम्हाला कुणीही हरवू शकत नाही आणि तुमच्या प्रयत्नांना यश हे मिळणारच आहे. कारण प्रयत्न केल्याशिवाय काहीच घडत नाही आणि फक्त हातावर हात ठेवून तर अजिबातच नाही. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये तुमच्या मनाचा तोल तुम्ही खंबीर ठेवायचा आहे, तो ढासळू द्यायचा नाही आहे आणि स्वामींचं नाव घेऊन पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करायची आहे.